नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे प्रतापगड या ठिकाणी आणि त्रिमूर्ती विद्यालय रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी चे सगळे विद्यार्थी या ठिकाणी आहेत.
हा गाडी आली.
आता थोड्याच वेळामध्ये आम्ही हा गड सर करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज किल्ले प्रतापगडावरती आम्ही निघणार आहे.
किल्ले प्रतापगड.
आमचे सगळे सहकारी या ठिकाणी.
गाड्यांमधून लोक उतरतायत.
आणि सगळे आता गड सर करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्रिमूर्ती विद्यालय आणि रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक या ठिकाणी आले आहेत आणि सगळे आता गड सर करण्यासाठी या ठिकाणी बघा, हे सारे मावळे आता गडावर चाललेले आहेत.
पैसे दिले का? 600 रुपये एका गाडीला 600 म्हणायचा.
हा
मग
गडाच्या पायथ्याशी खाणे.
तुमची गाडी क्रमांक 2 आहे. लय आकरून वर बघू नका, पाखर उडते ते.
हा बुरुज बघा प्रतापगडाचा.
बुरुज सामे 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 लावा ना.
पुरातनकालीन ऐतिहासिक भुयारी मार्ग या ठिकाणी आपण पाहू शकता. बहुतेक पूर्वीच्या काळी या मार्गाचा वापर केला जात असे.
गड पाहायला सुरुवात करतोय. माझा आवाज लहान आहे, आधी सरांना मी सांगितलं होतं. मावळे हिरकणी सगळ्या आल्या का? थोडासा नवीन काम करतोय, सांभाळून घ्या. सातारच्या सज्जनगड पासून शिवतीर्थ रायगडच्या काळ नदीपर्यंत, कोकणातल्या खेडपासून पुण्याबसल्या बोहोरपर्यंत जावळीचं खोर. जावळी कुणाची? जावळी तुमची, जावळी आमची, जावळी जिजाऊंची, जावळी शिवबाची, जावळी बहुजन मावळेची. मावळा म्हणजे जात धर्म नाही. मावळी, गवळी, धनगर, माळी, महार, मराठा, मुस्लिम, कोळी, लोहार, सुतार, कुंभार, बेलदार, वाणी, शिंपी, न्हावी, तेली, माळी, साळी, वंजारी, भंडारी. 108 पोट जाती आहेत, 12 बलोददार आहेत. 108 पोट जाती, 12 बलोददार शिवरायांनी एकत्र केल्या आणि त्या जातीला अभिमानाने नाव दिलंय मावळा. मावळा म्हणजे मिळवला. स्वराज्य म्हणजे सर्वांचं राज्य, बहुजनांचं राज्य, स्वराज्य.
शिवरायांनी जावळी घ्यायचं कारण मुंबई बंदर ते कणकवली बंदर मध्ये तुळजाभवानी कुठेच नाहीये. राजाने विचार केला, माझ्या कोकणी मावळ्यांनी तुळजापुरात जायला लांब पडतंय, जायचायचा त्रास नाही, जायचायचा त्रास झाला चालेल, आमच्या हल्ले व्हायचे, माता भगिनी लुटल्या जायच्या. म्हणून शिवरायांनी जावळीच्या मोहऱ्यांना समजवलं. काय समजवलं? तुम्ही आम्ही सगळे एक आहोत, आपण एक बनू, स्वराज्याचा भगवा झेंडा चारी शाहीवर फडकू. भगवा कुणाचा? भगवा तुमचा, भगवा आमचा, भगवा स्वराज्याचा, भगवा शुभाचा, भगवा वार करायचा. ज्याच्या घरावर भगव्याची छाया त्यावर शिवरायाची माया. कुठल्याही पक्षात राहा पण घरावर भगवा झेंडा असावा. कारण पंढरीचा वारकरी पंढरपूरला जातो तेव्हा खांद्यावर भगवा झेंडा आहे. आगरी बांधव, कोळी बांधव समुद्रात बोटी घेऊन जातो, त्या बोटींवर भगवा झेंडा आहे. तुम्ही आम्ही सगळे गावामध्ये धार्मिक कार्यक्रम करता ना, जत्रा यात्रा पारायण सप्ते, तेव्हा झेंडे भगवे लावता. 6 जून 1655ला राजांनी जावळी जिंकली. 2 वर्ष एक दिवसात राजांनी हा किल्ला बांधला. विचार करा, 52 एकर किल्ला आहे, फक्त 2 वर्ष एक दिवसात बांधला. तुम्ही आज सगळे प्रतापगड बघायला आलात, तसे मुद्दामून एकदा शिवरायांचा कोकणातला किल्ला पहा. त्याचं नाव आहे सिंधुदुर्ग किल्ला. तो राजांनी 3.5 वर्षात बांधला. आता तुम्ही आम्ही किती किल्ले पाहिले ते काय मला सर माहीत नाही. मी तुमच्यापेक्षा 5-10 किल्ले कमी पाहिले असतील. माझे फक्त 75 किल्ले पाहून झाले, तुम्ही तर जास्त पाहायचे. ज्यांच्याकडे माझी ट्रेनिंग झाली ते माझे मित्र आणि सर दोन्ही आहेत. एकांचं नाव आहे जयसिंगराव पवार, कोल्हापूर विद्यापीठाचे कुलगुरू, आणि दुसरे आहेत आहात साळुंके सर. दोन्ही मित्र आहेत सर, शिक्षक आहेत. मला ते सर आहेत आणि मित्र आहेत. मग शिवरायांनी जावळी घ्यायचं कारण मुंबई बंदर ते कणकवली बंदर मध्ये तुळजाभवानी कुठेच नाहीये. ही विचार केला, जाऊ द्या आवाज कमी काढू, पण सरांनी जर पैसे कमी दिले असेल तर मुलांसाठी माहिती जास्त द्यावी म्हणून आवाज मी जास्त वर हळू कमीच काढलेला आहे पहिला. <clears throat> सातारच्या सज्जनगड पासून शिवतीर्थ रायगडच्या काळ नदीपर्यंत, कोकणातल्या खेड पासून पुण्याबसल्या बोहोरपर्यंत जावळीचं खोरं. मग शिवरायांनी जावळी घ्यायचं कारण मुंबई बंदर ते कणकवली बंदर मध्ये तुळजाभवानी कुठेच नाहीये. राजाने विचार केला, माझ्या कोकणी मावळ्यांनी तुळजापुरात जायचं लांब पडतंय, जायचायचा त्रास नाही, जायचायचा त्रास झाला चालेल, आमच्या हल्ले व्हायचे, माता भगिनी लुटला यायच्या, म्हणून शिवरायांनी जावळी घेतली. बडी बेगम घाबरली. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई. बडी बेगम म्हणते, आज आमच्याकडे पैसे आहेत, माणसं आहे, हत्ती आहे, सगळं काही आहे, पण काल परवा स्वराज्याला सुरुवात करणाऱ्या राजा शिवरायांकडे काय पैसे आहेत, माणसं आहेत, हत्ती आहेत काय? बडी बेगम विचारते तेव्हा एक सरदार सांगतो, नाही पैसे नाही माणसं नाही हत्ती, नाही पैसे नाही माणसं नाही हत्ती, शिवरायांकडे सगळ्यात प्रथम आहे तो या माझ्या माता भगिनींचा आशीर्वाद आहे, या बहुजन मावळ्यांची ताकद आहे, मनगडा जोर आहे, शून्यातून विश्व निर्माण करणारे जगातले एकमेव राजे शिवराय आहेत. शिवरायांनंतर राजे संभाजी आहेत. बडी बेगम घाबरली, हातातल्या बांगड्या काढल्या, तबकात फेकल्या, एक तर बांगड्या भरा नाही तर शिवरायांना मारा. तेव्हा एका कोपऱ्यामध्ये उभा असणारा अफजल खान तयार झाला. मावळे हो, मावळे म्हणलं चालेल ना तुम्हाला?
जोरात सांगा, मावळे म्हणजे चालेल का? अरे हो. मावळे हो, अफजल खान जेवायला बसला असेल तर एक बोकड खायचा. इथे तर माझा शिवबाचा मावळा आहे, इथे जिजाऊंची लेक आहे, नाश्त्याला वडापाव संपत नाही. अफजल खान बोकड खायचा, एवढी जाड पहार असायची, त्या पहारेचा 4 चाकडा बनवायचा, तांब्याचा कालोरा बनवायचा. खानाचं कुटुंब होतं, हे सगळ्यात छोटं होतं, खूप लक्की खान होता, कारण 64 बायकांचा धनी होता आणि 43 मुलांचा बाप होता. बाप रे बाप, काय लक्की बाप होता. अफजल खानला 64 बायका होत्या म्हणून तो लक्की नव्हता, तो लक्की होता 43 मुलं सांभाळायचा. आज आमच्यातला मुलगा, एखादी मुलगी ट्रिपला निघाली तर बिचारे आमच्या सरांना किती त्रास देतात. मग तर 43 पोरं ट्रिपला गेला, केवढा त्रास दिला असेल ना. ज्या वेळेला खान निघाला, उद्गार काढले, शिव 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 पहाड का चिवा, अर्थात शिवाजी डोंगरातले उंदीर आहेत, पकडून किंवा मारून घेऊन येईल. उद्गार काढले, शुभळ पाहणारी खान निघाला, धर्मगुरु काजीकडे निघाला. खान काजींना विचारतोय, मी शिवाजींना माराय चाललोय, त्यासाठी मला शुभवळी सांगा. काजी सांगतात, तोबा तोबा तोबा, शिवाजींचा नाश सोडा, शिवाजींना मारणं सोपं नाही, कारण शिवरायांचे अंगरक्षक मुसलमान, हेर मुसलमान, तोफखाना सरदार मुसलमान. होय, राजांच्या पदरी अनेक सरदार मुसलमान होते, तर राजांची लढाई ही अत्याचाराविरुद्ध होती, मुस्लिमांविरुद्ध नव्हती. आणि आजही आपली लढाई अत्याचाराविरुद्ध आहे, मुस्लिमांविरुद्ध नाहीये. जर आपली लढाई मुस्लिमांविरुद्ध असती तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कधीच मुसलमान झाले नसते. या रांतोले त्यांचं नाव आहे. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम सुद्धा मुस्लिम होते. आपले अनेक शिक्षक मुस्लिम आहेत, चांगला इतिहास शिकवतात. आपली लढाई कुणाविरुद्ध आहे? अतिरेक्यांविरुद्ध, अतिरेक घालणाऱ्या विरुद्ध आहे, अतिरेक्यांना साथ देणाऱ्यांविरुद्ध आहे. अफजल खानने ऐकलं, माझाच काजी मला सांगतोय. खान उठला, एकच मुस्काडीत काजी ठेवून दिली, मुस्काडीतच काजी खलास केला. खानाचं नुकतंच नवीन लग्न झालं होतं, त्यावेळी लहानपणी लग्न व्हायचं, त्याला म्हणायचे बालविवाह. काय म्हणायचे? बालविवाह. जे अफजल खानचं शेवटचं लग्न होतं, 13 दिवस लग्न झाले होते. अफजल खानच्या बायकोने विरोध केला, खानाने त्या बायकोला खलास केली. आणि शेवटचं लग्न का, तर त्यावेळी लहानपणी लग्न व्हायचे. म्हणजे अफजल खान लहान होता, इतका लहान, इतका लहान, इतका लहान, इतका लहान होता. बघूया आमच्या मावळ्यांमध्ये कोण लहान दिसतंय का? खाली वाका बघू, मागे कोण दिसतंय का? नाही. इकडे हिरकणींमध्ये बघू, मागे खाली वाका, पुढे मागे दिसतंय का कोण? नाही. इतका लहान, इतका लहान, इतका लहान होता बिचारा. 58 वर्षाचा कवळा बांड पोरगा होता, खूपच लहान होता. त्यामध्ये एवढं लहान कोण दिसत नाही मला, तरी मी हाईटला उभा आहे तरी एवढं लहान दिसत नाही कोण. अफजल खान 58 वर्षाचा कवळा बांड पोरगा होता. सभासद बखर भाऊसाहेबांचे, त्याच्यामध्ये अफजल खानचा उल्लेख आहे. अफजल खान स्वराज्य संपवाय निघालाय तेव्हा त्याचं वय 58 वर्षाचं आहे, म्हणून मी कवळा बांड पोरगा म्हटलंय. अफजल खान निघाला, निघताना त्याला 2 महिने गेले. बघा आता एवढा मोठा ग्रुप ट्रिप काढताना 15 दिवस महिना नियोजनच गेला असेल. तुम्हाला कसा काय गेला? आम्ही तर सरांकडे केव्हाच पैसे जमा केले आणि सर आम्हाला आज घेऊन आले. अरे तुम्ही पैसे जमा केले की सरांचं काम चालू झालं. या ऑफिसमध्ये जा, त्या बसमध्ये जा, तिथे एसटीकडे जा, 100 वेळा एसटीला खेपा घालायच्या. मग एसटीवाला म्हणतो आमच्याकडे टायमिंग नाही. लगेच जाऊन खानाला भेटली. तो पहा तिसरा डोंगर दिसतोय का?
एकदम उंच डोंगर, त्याचं नाव आहे मधुमकरंदगड किल्ला. त्या मकरंदगडचं काम चालू होतं. खान निरोप पाठवला, घोड्यावर ये, मेन्यात ये, पालखीत ये, तुझे 10 अंगरक्षक, माझे 10 अंगरक्षक, खानाचे अंगरक्षक आहे सय्यद बंडा, बडा सय्यद, खानाचा चुलत भाऊ कृष्णाजी विठ्ठलपंत कुलकर्णी, बंबाजी भोसले शिवरायांचे अंगरक्षक आहेत, जीवा महाले सपकाळ न्हावी समाजातले, संभाजी कावजी कोंडाळकर मराठा समाजातले, तानाजी, हे लोकांनी अडवायचं. राजे भेटीला गेले, काही अंतरावर थांबले. खानाने शिवबाना पाहिलं, शिवबाने खाना पाहिलं. या राजे भेटता आम्हाला, शहाजींचा पुत्र शिवाजी येऊन भेट मला. शिवरायांनी आपली तलवार काढली, गोपीनाथ पंताने दिली, खानाने कृष्णाजी कुलकर्णी दिली. कारण खानाच्या तलवारीचं वजन 43 किलो होतं, शिवबांच्या 2.75 किलो. तलवार युद्ध होऊ शकत नव्हता. खाना बसून तलवार बाजूला काढली. खानाने शिवबाना पाहिलं, डाव्या बगलेत दाबलं, वरून कठाराचा वार केला. पहिला वार, दुसरा वार, तिसरा वार, अंगरखा फाटला, चिलखता वार चालू लागला, कर कर आवाज होताच राजांनी बीच वा खुपसला आणि वाघ नक्याने अफजल खानचा पोटला फाडला. अफजल खान ओरडू लागला, दगा दगा दगा. म्हणतो आनंद गाईड म्हणतो, फिक्र ना कर नादा, ये तो शिवा का अखाड़ा है, उसने एक ही दम में अफजल को उखाड़ा है. अफजल खान पळून चालला असताना संभाजी कावजी कोंडाळकरांनी पाहिलं, 12 भोई, भोई म्हणजे पालखी उचलतात त्यांना भोई म्हणतात, 12 भोईंचे पाय तोडून कावजी कोंडाळकरांनी अफजल खानला मारलं. सय्यद बंडा शिवराय दान पट्टा फिरवणार, जीवा महालनी सय्यद बंडाचा वरच्या वर हात उडवला. मराठीमध्ये एक म्हण घडले, होता जीवा म्हणून वाचला शिवा. कृष्णाजी कुलकर्णी शिवराय 3 वार केले, पहिला, दुसरा, तिसरा. तिसरा वार कपाळात तलवार घासली गेली, कुलकर्णी मारले गेले. तर राजांनी कुलकर्णी खूप समजवलं, काका आपण ब्राह्मण आहात, गुरु ब्राह्मण काही ब्राह्मणात दान करून आमच्यातून अपघात घडू शकत नाही, आम्ही तुम्हाला मारू शकत नाही, आम्ही ब्रह्महत्या करू शकत नाही. पण कृष्णाजी कुलकर्णी वार केला, शिवरायांच्या कपाळ तलवार घासली गेली, कुलकर्णी मारला गेला. हे सगळा इतिहास गडाच्या पायथ्याशी घडला. तिथे थडगं शिवरायांनी बांधलं, कारण मरेपर्यंत शत्रुत्व, मेल्यानंतर शत्रुत्व नाही, थडगं बांधलं गेलं. आता नंतर मध्ये जे अतिक्रमण केलं गेलं, यावर्षी 10 नोव्हेंबर म्हणजे 363 वर्षानंतर अफजल खानचं अतिक्रमण हटवलं गेलं. तिथे आपलं अतिक्रमण बघायला जाता येत नाही, पण तुम्हाला तिकडे एक गुफा आहे बघा, ती गुफा या लाईटच्या खांबापर्यंत होती. राजे प्रतापगड उतरून अफजल खानच्या भेटीला गेले. जाताना ते 40 माणसं लपवली, कारण खान भेटण्याआधी गडावर येईल किंवा दगा फटका करून येईल, 40 लोकांनी अडवायचं. गडाचा दरवाजा दिसतोय का बघा, दिसतोय का? दिसतोय? नाही दिसत. दरवाजा आतमध्ये समोर खिंडार दिसतोय. दरवाजा तोडायला शत्रूने तोफेचा मारा केला. तोफेचा मारा टन करून जात नाही, सरळ भिंतीवर आदळतो. माझ्या वाचूनुसार, मी तुमच्या एवढं वाचलं नाही, पण मी वाचलेत बकरी, सभासद, शेकावली, साधी साधी पुस्तकं वाचले. श्रीमान योगी, कृष्णा अर्जुन केळुसकरांची वाचली, राजा शिवछत्रपती वाचला. माझ्या वाचेनुसार राजांच्या लढाई या अमावस्याला आहे. बाळांनो, अमावस्या म्हटलं की तुम्ही आम्ही अशुभ मानता. माझ्या लहानपणी, आमच्या सरांच्या लहानपणी आम्ही लहान असायचो. बाहेर कुठून आलो की आमची आई भाकऱ्या तुकडे घ्यायची, अशी आमच्यानं ओळायची आणि बाहेर फेकून द्यायची. हे आमच्या लहानपणी केलंय. हे तुमच्या लहानपणी केलंय का? जोरात सांगा. बरं झालं तुम्हीच सांगितलं. आमच्या लहानपणी का केलं? भूताना घाबरले. त्यांच्या लहानपणी केलंच नाही, हीच भूत त्रास देतात. हिंदुधर्मात पहिलं काम अमावस्याला पितृपक्ष अमावस्या, मेलेल्या पूर्वजांना जेवाय बोलवतात, जिवंतपणी कोपऱ्यात बसवतात. आपण पित्र जेवाय घालतो ना पितृपक्षामध्ये, शेवटची अमावस्या म्हणतो, सर्व पितृ अमावस्या. दुसरा पाडव्या सण अमावस्या, लक्ष्मीपूजन अमावस्या, पोळ्या सण अमावस्या, जेजुरीच्या खंडोबांची सोमती अमावस्या, आणि काही वाट बघतात ती गटारी अमावस्या आहे. खरं ती देव्याची अमावस्या आहे. एक काम करायचं, तिथे जायचं, तिथून तुम्हाला खाली दोन थडगी दिसतील असं सारवल्या ठिकाणी, ते बघायचं. तिथून बघून आल्यावर दरवाजापाशी यायचं, मी तिथे उभा आहे, लवकर या.
यूस तर ती नाहीच का टाळू.
कोण?
ठीक आहे मेरे को घ्यायचं ना करायचं.
प्रणित विठ्ठल होय. प्रणित विठ्ठल
हा.
दहावीतला.
तेच तेच.
प्रणित मेरगळ.
बोलला नाही.
कौ
चला वर चला, वर चला, वर चला, चला पुढे चला, इथं दाटून वर चला.
असू किंवा नसू, काही दिसत नव्हतं. त्या जंगलातून, त्या पाण्यातून राजेश त्यावेळेला फक्त एक लढाई, माझ्या वाचनानुसार राजांची एक लढाई पौर्णिमेला आहे, बाकी सगळ्या लढाई अमावस्याला आहे. म्हणून या गोमुखी दरवाजा आहे. हा गडाचा गेट बंद करणे उघडणे प्रथा चालू आहे. तुमच्या आशीर्वादाने आमची गडावर 40 घर आहे. मी स्वतः गडावर राहतो. मला त्यावेळेचं 2 रुपये मानधन आजही मिळतंय. वरती 350 वर्षापासून शिवरायांचे भवानी मातेचे 27 नोकर आहेत. त्यांना सगळ्यांना 2 रुपये 1 रुपये 8 आणे अशी पेमेंट चालू आहे, पगार चालू आहे. 2च किल्ल्यावर पगार चालू आहे, एक सिंधुदुर्ग आणि एक रायगड. बाकी कुठल्याही गडावर कुणालाही मावळ्यांना पेमेंट नाही. आमच्याकडे ताम्रपट आहे, ते तांब्यावर लिहिलेलं शिवरायांनी पत्र आहे आम्हाला. चंद्र सूर्य असेपर्यंत प्रतापगड सोडू शकत नाही. तसं तानाजींचे वंशज रायबा म्हणून आहे, ते कुठे राहतात? बेळगावला. बेळगावचा पारगड म्हणून आहे बघा सर, कधी गेलात पारगडला, तिथे त्यांना तो जहागिरी दिला किल्ला आहे, कोणी त्यांच्याकडून काढू शकत नाही. इनामपत्र दिलं, बक्षीसपत्र आहे, तो किल्ला कोणी काढू शकत नाही पारगड म्हणून. एकदा बेळगावला जा सर, कुठल्याही गडावर गेलात ना मला कॉल करा, प्रत्येक गडावर माझी मित्र आणि तुम्हाला
हे ना काय?
ए रस्ता सोडा,
बारकाईचा खाचा कुचा माहिती माहिती जास्त सांगितली जाते. हा गडाचा गेट आहे, बंद करणे उघडणे प्रथा चालू आहे.
जा जा जा,
गेटमध्ये तोफा आहे, तोफेचं वजन आहे 650 किलो, मारा जातो 7.5 मैल.
रस्ता करेल थांबलो होतो.
ज्यावेळेला अफजल खान निघाला, वाईत आला, तेव्हा राजे राजगडला होते. राजे राजगडला असताना अफजल खानचं लक्ष राजगडला जाणार. राजांना जिजाऊन आदेश दिला, जा त्या प्रतापगडला अफजल खानला मारण्यासाठी प्रतापगड गाठ.
रस्ता सोडा, वर जायचंय.
प्रतापगड जंगलामध्ये महत्वाचा किल्ला आहे. राजांनी तातडीने प्रतापगड गाठला. शिवराय 16 जून तर 16 जून प्रतापगडला पोहोचले. अफजल खान वध झालाय 10 नोव्हेंबर 1659, शके 1581, गुरुवार दुपारी 2ला भेट झालाय. मग शिवराय 4-5 महिने अगोदरच आले होते. राजे इथे आल्यानंतर अफजल खानचं लक्ष प्रतापगडला आहे. राजे येऊन 15-20 दिवस झाले असतील. राजे 15-20 दिवस झाले असतील, तेवढ्यात राजगडून जिजाऊंचा निरोप आला, शिवबा जेवायला बसला असेल तर हात धुण्यासाठी ताबडतोब राजगडला निघून ये. मला असा का निरोप पाठवला? जिजाऊंनी सांगितलं असेल का, बाळा जाऊ दे शिवाजी घरी बस, अफजल खान जाऊ दे घरी बस, जाऊ दे तो तिकडे, त्याला येऊ दे, तिकडे काय करायचं ते करू दे. पण राजांना जिजाऊंचा निरोप होता, जेवायला बसला असेल तर हात धुण्यासाठी ताबडतोब राजगडला निघून ये. राजांनी तातडीने तानाजी, येसाजी, बहिर्जी यांना बोलवलं, गडावर मिटिंग लावली. गडाचं कवाड बंद व्हायच्या आधी राजे गड उतरून खाली गेले. या मावळ्यांपैकी कोणी घेतलं नव्हतं, तानाजी, येसाजी, बहिर्जी, नेताजी यातल्या कुणालाही घेतलं नव्हतं. राजांनी 5 मावळे घेतले आणि कवाड बंद व्हायच्या आधी खाली उतरले. कवाड म्हणजे माहितीये, दरवाजा, याला जुन्या भाषेमध्ये कवाड म्हणतात.
दरवाजा.
दरवाजा बंद व्हायच्या आधी खाली उतरले. दरवाजा बंद झाला. मावळ्यांना वाटलं शिवाजी राजे इथे खाली गेले असतील. खाली म्हणजे खाली तानाजीचं गाव आहे हुमरट गाव, मामा शेलारांचं गाव कुडपाण आहे, किंवा चतुर्भेटचं ठाणं आहे, किंवा राजे ह्या परिसरात कुठे फिरत असतील. मावळ्यांमध्ये रामवर्धनी मंदिर आहे, राजे तिकडे गेले असतील. म्हणून मावळे राजे काय 1 दिवस झाले, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 5-6 दिवस राजे काय गडावर येत नाही. आता राजे कुठे गेले हे कुणालाच कळेना, फक्त बहिर्जी तानाजी यांनाच माहिती होतं राजे कुठे गेले ते. आता ही मावळ्यांमध्ये एक चर्चा चालू झाली, शिवाजी राजे गेले कुठे, शिवाजी राजे गेले कुठे? तर शिवाजी राजे गडावर काय आलेले नाहीये, दरवाजा बंद झाल्यानंतर शिवराय उतरले, म्हणजे राजे कुठे गेले? काळजी करू लागले मावळे. मावळ्यांमध्ये चर्चा चालू झाली. ही चर्चा अफजल खान पर्यंत गेली. अफजल खानने लगेच शिवरायांच्या मावळ्यांना एक खलिता लिहिलाय, पत्र लिहिलंय किंवा लखोटा लिहिलाय.
मकरंदगड.
या पत्रात उल्लेख आहे, शिवाजी राजे आम्हाला घाबरून कुठेतरी लपून बसले, तुम्ही आम्हाला भेटा, तुम्ही आम्हाला भेटलात तर आम्ही तुम्हाला वतन देऊ, इनामं देऊ, ताम्रपट देऊ, असं शिवाजी राजांच्या मावळ्यांना पत्र पाठवलं गेलं.
मकरंदगड आहे. हां, समोर.
ते पत्र वाचून उठले, त्यांचं नाव आहे खंडोजी खोपडे. ते अफजल खानला मिळाला. हा शिवाजी राजांचा मावळा अफजल खानला मिळाला. तर बहिर्जी नाईक राजगडला राजांना तातडीने निरोप पाठवला, राज तुम्ही राजगड सोडा आणि प्रतापगडला या. का निरोप पाठवला की आम्ही जेवायला बसलोय, जेवता जेवता घासामध्ये खडा सापडला, तांदळात खडे भरपूर झाले, खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा? येईल का काय लक्षात? जेवताना घासात खडा सापडला, आमचा जवळचा माणूस गद्दार झाला, तांदळात खडे भरपूर झाले, बरीचशी माणसं अफजल खानच्या वाटेल निघाले, खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा म्हणजे खंडोजी खोपडे. राजाने तातडीने राजगड सोडला. मग राजे राजगडला का गेले होते?
तर राजमाता आऊसाहेब सईबाई राणी साहेबा मरण पावले होत्या. मी नुसत्या राजमाता मी सईबाई म्हणत नाही का ज्यांनी संभाजी युगपुरुषाला जन्म दिला म्हणून त्या राजमाता आहेत, आऊसाहेब आहेत, म्हणून आपण त्यांना आऊसाहेब म्हणू ना. आऊसाहेब राजमाता सईबाई राणी साहेबा मरण पावल्या होत्या म्हणून राजे राजगडला गेले होते. राजे जर राजगड सोडला तातडीने प्रतापगडला आले. इतिहासाच्या काही पुस्तकातनी उल्लेख आहे, राजे सईबाईंच्या दहावा नाही, तातडीने राजे राजगड सोडून प्रतापगडला आले, मावळ्यां गडावर आले. मावळ्यांमध्ये चर्चा चालू आहे, शिवाजी राजा आले. आता अफजल खानने ते पत्र एक शिवरायांना पाठवलंय की तुम्ही आमच्या वडिलांचे दोस्त म्हणजे तुम्ही आमचे काका हो, आम्ही तुम्हाला सगळे अपराध माफ करू, तुम्ही आम्हाला वाईला या. आता काका काय प्रकारे राजांना पूर्ण महाभारत पाठ होतं, कारण शहाजी राजांचंच पत्र आहे शिवरायांना. खानास भेटताना मिठी युद्ध लक्षात ठेवणे. आता मिठी युद्ध कुठलं माहिती आहे? भीम समजून लोखंडी पुतळा मिठी मारली होती महाभारतात. म्हणजे शिवरायांना हे महाभारतचा पाठ होतो ना राजांना, मग मिठी भीम समजून लोखंडी पुतळा मिठी मारली होती. मग राजांनी अफजल खानने निरोप पाठवला, आम्ही इतके घाबरलो, इतके घाबरलो, इतके घाबरलोय, कुठल्याही क्षणी आम्ही तुम्हाला शरण येऊ, पण अडचण अशी आहे तुम्ही वाईट आलात ना, चार पावलं गडावरती या, आम्ही चार पावलं गड उतरून खाली येतो. आता वाईतून ही चार पावलं, ही चार पावलं आपणच विचार करा. अफजल खानचा वरचा मजला रिकामा होता, त्याला शिवरायाला मारायची घाई झाली होती, म्हणून अफजल खान वाई बसून इथपर्यंत आलेला आहे. पण राजे गडावरून गेलेले आहे. मावळ्याने सांगितलं मी जिंकलो तर जाऊ पाच तोफ्यांचा आवाज करीन. दगा फटका झाला, दोन तोफा वाजवी, शरण गेलो तीन तोफा वाजवी. आता खान गडाच्या पायथ्याशी पोहोचला आणि गडावरून धडा धड धडा धड धडा धड नगारे वाजू लागले. खान खुश झाला, या अल्ला शिवाजी नगारे वाजवताय. शिवरायांचे वकील म्हणतात
ह्याचा घ्या असं उभा फोटो.
चला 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 चला, दोन चार पायऱ्या चढले.
तोफेचं वजन किती? 650 किलो. 650 ना? 350, 650.
तोफेवर बसवू नये.
तर तोफेचं वजन किती?
कोणत्या?
ह्या.
सगळ्यात मोठी तोफ विजापूरला आहे, त्याला मुलुक मैदान तोफ म्हणतात. हा 2 नंबरची तोफ ही ह्याला या जंजिऱ्यावर कलाल बांगडी. आणि 3 नंबरची तोफ मेंढी तोफ कोणतं केलं दौलताबादला.
प्रत्येक किल्ल्यावर तोफ आहे, तिचं वजन 350 किलो ना.
नाही नाही मोठी म्हण मुलुक मैदानी.
मोठी असेल.
उचल.
भोसले बोलतोय, बघतोयस काय मुजरा कर. एक मराठा लाख मराठा. त्या पिक्चरमध्ये समोरच्या बुरुजाची शूटिंग आहे. त्याच्यावर सतत भगवा झेंडा असतो 33 फुटाचा. प्रतापगड ग्रामस्थ सतत झेंडा बदलत असतात. दर 15 दिवसाला लागतो. कुठून आणणार पैसे? तुम्हाला काय तिकीट आहे का? 3500चा झेंडा दर 15 दिवसाला झेंडा लागतो. शिवाजीराजे प्रतापगड उतरून अफजल खानच्या भेटीला गेले. वरती भवानी मातेचं मंदिर आहे. भवानी माता म्हणजे आपली कुलदैवत. म्हणून आपण नेहमी घोषणा देतो ना, जय भवानी, जोरात जय भवानी. आजपासून घोषणा चेंज करायची. तुम्ही तुमच्या वडिलांना अरे तुरे म्हणता का? तुमच्या सरांना अरे तुरे म्हणता का? माझ्यासारख्या मोठ्या भावाला अरे तुरे म्हणता का? मग जर तुम्ही तुमच्या वडिलांना, सरांना, मोठ्या भावाला अरे तुरे म्हणत नाही, तर आपण आपल्या राजाला अरे तुरे का म्हणू? इथून पुढे काय म्हणायचं? जय भवानी, जय शिवराय. काय म्हणायचं?